सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
गेली तीस वर्ष आपण सत्ता उपभोगली, विकास कोणाचा झाला? मातोश्री रमाबाई नगर, भारतनगर, वडार वस्ती आजही विकासापासून वंचित. गेली तीस वर्ष येथील गोरगरीब जनतेला वेड्यात काढण्याचं काम केलं. विकास झाला पण तो केवळ स्वतःचा आणि परिवाराचा. प्रत्येक निवडणुकीत आंबेडकरी जनतेच्या मतांचा तुम्ही परस्पर सौदा केला. गुलामाला त्याच्या गुलामीची जाणीव करून द्या, तो बंड करून उठेल असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे. आज तीच वेळ आली आहे. मातोश्री रमाबाई नगर, भारतनगर, वडार वस्तीमधील नागरिकांना मोकळा श्वास घेणे देखील अवघड झालंय. या भागातील तरुणांना व्यसनाधीन करून आपल्या राजकीय पोळ्या भाजण्याचं काम येथील प्रस्थापितांनी केलंय. गेल्या तीस वर्षांपासून किंवा त्यापेक्षा जास्त काळ आपण सत्तेत आहेत. आजपर्यंत एक तरी वाचनालय किंवा अभ्यासिका आपण बांधली का? आजपर्यंत येथील नागरिकांसाठी मेडिकल सुविधा उपलब्ध करून दिली का? आता निवडणूक आली म्हणून मोजक्या काही भागात लाईट लावण्यात येत आहे. जनता दूध खुळी नाही, जनतेला सर्व दिसते. येथील तरुणांना रोजगार उपलब्ध होतील असे प्रयत्न केले का? वडारवस्ती भागात अनेक वडार बांधव ठेकेदारी करतात. या भागातील एक तरी परिवाराला एक रुपयांचा तरी ठेका दिलाय का? बाहेरील ठेकेदार यांना मोठं करण्याचं काम केलं हे जनता विसरणार नाही. या भागातील नागरिकांना त्यांच्या हक्काच्या घराचे उतारे मिळावे यासाठी प्रयत्न केले का? केवळ निवडणूक आली की कोर्टाच्या माध्यमातून नोटिसा काढून गोरगरीब जनतेला तुमचे घर पाडण्यात येईल असे घाबरवून त्यांच्या मजबुरीचा फायदा घेतला. मात्र आता जनता हुशार झाली आहे. ज्या तरुणांना तुम्ही बर्बाद केलंय त्यांची दुसरी पिढी समोर आली असून ही शिव फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा जोपासणारी ही पिढी आहे. ही आता गुलामी पत्करणार नाही, सत्तेला जाब विचारेल आणि त्यांचे हक्क मिळवण्यासाठी परिवर्तन घडवेल. यासाठी आता जनतेने सुरुवात केली असून शहरातील नाही तर तालुक्यातील सत्तेला जाब विचारणारा युवा पत्रकार आमिन नवाब शेख यांच्या मागे जनता उभी आहे. तुम्ही सर्व प्रयत्न करा, साम दाम दंड भेद वापरा, मात्र जनता आता परिवर्तन घडवून आणणार आणि गेल्या तीस वर्षांपासून रखडलेल्या विकासाला वाचा फोडणार. येत्या दोन डिसेंबर रोजी मतपेटीतून जनता आपले उत्तर देईल व नव्या विकास पर्वाला सुरुवात करेल. Jagar Jansthan bureau chief, Nashik.